आजीचा वर्गमित्र. बोक्याच्या सोसायटीसमोर जी गल्ली आहे तिथे उजवीकडेच मंगल निवास नावाची मोठी हाऊसिंग कॉलनी आहे. जवळजवळ बोक्याच्या सोसायटी एवढीच आहे ती, पण खेळायला जागा अधिक मोठी आहे. तर तिथे सध्या मंगल निवास इलेव्हन विरुद्ध बोक्याची सोसायटी म्हणजे राघव सहनिवास इलेव्हन यांचा ट्वेंटी ट्वेंटी अंडरहँड बॉलिंगचा क्रिकेट सामना ठरला होता. खरं म्हणजे बोक्याच्या राघव सहनिवासमध्ये सध्या क्रिकेट थोडं कमी झालं होतं. म्हणजे भारताची मॅच सुरू असेल ऑस्ट्रेलिया किंवा न्यूझीलंडशी तर ती टीव्हीवर बघितली जायची, त्यावर चर्चा, वाद संवाद सगळं व्हायचं. पण गेल्या फुटबॉल विश्वचषक स्पर्धेतले रोमहर्षक सामने बघितल्यापासून सोसायटीमध्ये फुटबॉलचं वारं जास्त वाहत होतं. एकदा झालं काय, या दोन सोसायटीमधल्या मुलांची वादावादी झाली आणि मंगल निवासमधल्या पोरांनी आव्हान दिलं की हिंमत असेल तर आमच्याशी क्रिकेट मॅच खेळून दाखवा, आमच्या ग्राउंडवर म्हणजे त्यांच्या सोसायटीत आम्हाला हरवून दाखवा. राघव सहनिवासची पोरं म्हणाली की आमच्याशी फुटबॉल मॅच खेळून दाखवा, बघूच या वेगवान खेळात तुम्ही कसे टिकता ते. या दोन्ही खेळात तुम्हाला हरवू शकू आम्ही. शेवटी अंडरहँड क्रिकेटचा ट्वेंटी ट्वेंटी सामना त्यांच्या सोसायटीत आणि मग फुटबॉल सामना बोक्याच्या सोसायटीत असं ठरलं. मुलांचा उत्साह बघून दोन्ही सोसायटीतल्या काही निवडक मंडळींनी मोठं बक्षीस, चषक, ढाल वगैरे देऊ केलं आणि होणाऱ्या सामन्यांची चुरस वाढवली. काही दिवस तयारीत टीम बांधण्यात आणि अंडरहँड नेट प्रॅक्टिसमध्ये गेले. मोठ्या मुलांकडून व्हॉलीबॉल आणि बॅडमिंटनची नेट्स उधार घेऊन नेट प्रॅक्टिससाठी ती बांधली गेली. टेनिस बॉलची मॅच असली तरी खऱ्या क्रिकेटचा मूड यावा म्हणून. सामन्याच्या दोन दिवस आधी बोक्या दादाकडे गेला. दादा काहीतरी नोंदी करत होता. दादा, दादा, एक काम होतं. बोल बोल लवकर, मी कामात आहे. आमच्या ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट मॅचसाठी एक अंपायर आपल्या सोसायटीचा आणि एक त्यांच्या सोसायटीचा असा असणार आहे. मग सर्वानुमते आपल्या सोसायटीतर्फे तू अंपायर राहावंस असं ठरलंय. त्यांना खेळात तरबेज, अनुभवी, पक्षपात न करणारा, निर्भय. पुरे पुरे, मला चढवू नकोस, मी परवा मोकळा नाहीये. का? घरात सगळ्यांना माहिती आहे, तुला कसं नाही माहीत? एका रेसलिंग स्टार बरोबर कार्यक्रम करतोय, त्याच्या तयारीसाठी जायचंय. स्टार कोण? राष्ट्रकुल स्पर्धेत कुस्तीत सुवर्णपदक मिळवलेला कोल्हापूरचा क्रांतिसिंह माने.
पैलवान मानेबरोबर कार्यक्रम? अरे त्याची मुलाखत घेतोय पुढल्या आठवड्यात डॉल्फिन यूथ फेस्टिवलमध्ये. मी आणि भवन्स कॉलेजची विदुला दोशी. बाप रे, धमालच की रे दादा. चार हजार पोरं पोरी असणार आहेत या इव्हेंटला. हम्म, त्याचीच तयारी चालली आहे. दोनदा भेटलो मी क्रांतिसिंह मानेला, मस्त माणूस आहे. बेस्ट ऑफ लक दादा. तुलाही तुझ्या अंडरहँड टेनिस बॉलच्या मॅचसाठी हेल्मेट आणि पॅड्स हवी असली तर घेऊन जा. बोक्यानं दादाच्या चिडवण्याकडे लक्ष दिलं नाही. दोन दिवसांनी संध्याकाळी साडेचार नंतर सुरू झालेल्या ट्वेंटी ट्वेंटीच्या त्या पहिल्या सामन्याला प्रेक्षकांची चांगली गर्दी होती. मंगल निवासच्या बऱ्याच बाल्कन्यांमधून रहिवासी आपल्या टीमची बॅटिंग बघत होते आणि प्रोत्साहन देत होते. खाली सोसायटीच्या आवारातही बरेच लोक उभे राहून खेळ बघत होते. बोक्या फिल्डिंगला उभा होता तिथे मात्र एक म्हातारे गृहस्थ घडीच्या लाकडी खुर्चीवर बसून दुरून सामना बघत होते. बोक्याचं लक्ष त्यांच्याकडे जात होतं. ते खाकी हाफ पॅन्ट घालून बसले होते. वर एक जुना राखाडी रंगाचा टी शर्ट होता. विरळ केस विस्कटलेले होते. मॅच बघता बघता ते कुठलं तरी गाणंही गुणगुणत होते. मंगल निवासच्या फलंदाजानं चोपलेला बॉल बोक्याच्या दिशेनं आला. त्यांना अडवायचा प्रयत्न केला, पण हाताला लागून तो उडाला आणि त्या खुर्चीवर बसलेल्या गृहस्थांच्या दिशेने गेला. त्यांनी तो दोन्ही हातांनी पकडायचा प्रयत्न केला आणि दुसऱ्या तिसऱ्या प्रयत्नात हातात आल्यावर बोक्याकडे उडवला. बोक्यानं मग तो बॉलरच्या दिशेनं फेकला. पुन्हा या दिशेला बॉल येण्याची शक्यता कमी आहे असं बोक्याला वाटलं आणि तो त्या खुर्चीवरच्या वृद्ध
Sample complete. Ready to continue?